प्रारंभ करेल. यहोशूचं पुस्तक तिसरा अध्याय आणि सातवं वचन आपण वाचत आहोत. आणि जसा मी मोशेच्या सोबत होतो, जसा मी मोशेच्या सोबत होतो, तसाच मी तुझ्यासोबत आहे, हे सर्वांस कळून ये. आणि परमेश्वराने मोशेसोबत राहिलेला होता हे आपल्याला माहीत आहे. हालेलुया.
Praise Lord.
आणि परमेश्वराने मोशेचं नाव देखील खूप उंच केलं होतं तांबडा समुद्र दुभागून. निर्गम 13वा अध्याय आणि निर्गम 14वा अध्यायामध्ये तुम्ही ते वाचू शकता, पाहू शकता. आणि तसंच त्याच गोष्टीची, त्याच घटनांची आठवण करून परमेश्वर यहोशूला बोलत आहे की मी आजपासून तुझी थोरवी वाढवण्यास प्रारंभ करेन. कारण की जसा मी मोशेच्या सोबत होतो, जसं मी मोशेला उंच केलं होतं, तसाच मी तुझ्यासोबत आहे, मी तुला देखील उंच करेन आणि हे सर्व इस्राएल लोकांना कळून येईल. Hallelujah.
Praise Lord.
Praise the Lord.
Praise Lord.
Hallelujah.
आणि जेव्हा मला ऑक्टोबर महिना आला, ऑक्टोबर म्हणजे कितवा महिना? दहावा. दहावा. 10 म्हणजे काय? 1 प्लस
0.
हालेलुया.
Hallelujah.
आणि आपण एक एकटे असताना जेव्हा झिरो आपल्या आयुष्याला जोडतो तेव्हा आपल्याला एक महत्व प्राप्त होतं. हालेलुया.
बरोबर. Praise Lord.
एक अंकाला काय महत्व आहे का? एक रुपयाला काय महत्व आहे का? नाही. पण एक समोर तुम्ही झिरो वाढवता, एक झिरो वाढवा, त्याची किंमत 10 पटीने वाढते. 2 झिरो वाढवा, त्याची किंमत 100 पटीने वाढते.
100 पट,
3 झिरो वाढवा, त्याची किंमत व्हॅल्यू 3 पटीने वाढते, 1000 पटीने वाढते.
1000 पट, 1000 पट.
आणि मला माहीत नाही, माहीत असेल की नाही माहीत नाही, की आपली जी बर्थ डेट आहे, प्रेज लॉर्ड, त्याच्यावरती पूर्ण आपलं कुंडली काढली जाते ज्योतिषशास्त्रानुसार किंवा अंकशास्त्रानुसार.
Praise Lord.
ते मोठं सायन्स आहे. बसलं बसलं बसलं. ते मोठं सायन्स आहे अंकशास्त्र किंवा ज्योतिषशास्त्र. आणि ते फक्त जन्मतारखेवरती, जन्मवेळेवरती ते तुमची पूर्ण आयुष्यभराची कुंडली किंवा पूर्ण तुमचं ते पुस्तक काढलं जातं. Praise Lord.
Praise the Lord.
Praise Lord.
आणि जन्मतारखेला किंवा तुम्ही कुठल्या महिन्यात जन्मला, तुम्ही कुठल्या तारखेला जन्मला, ह्याला पण फार महत्त्व आहे. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise Lord.
Praise Lord.
आणि 10 हा अंक पाहून, या 10वा हा महिना पाहून मला देवाने ह्या वचनाची प्रेरणा दिली की तो एक होता, पण ते एक समोर शून्य आला, त्यामुळे त्याला त्याची किंमत 10 पटीनं वाढली. आणि तसंच परमेश्वर ह्या वचनामध्ये म्हणत आहे की मी तुझी थोरवी वाढवण्यास प्रारंभ करतो. आणि ह्या ऑक्टोबर महिन्यासाठी आशीर्वादाचं वचन आहे की ह्या महिन्यात परमेश्वर तुमची थोरवी, तुमचं महत्व वाढवण्यास प्रारंभ करणार आहे.
Amen.
Hallelujah,
Hallelujah.
Praise the Lord.
Hallelujah,
Praise the Lord.
Praise the Lord.
praise Lord. एक वचन वाचूया, स्तोत्र 71वा अध्याय आणि त्यातलं एक वचन वाचूया. स्तोत्र संहितेचं पुस्तक 71वा अध्याय. इथं दावीद एक प्रार्थना करत आहे, 71:21. आपण वचन वाचू, 71:21.
तू माझे महत्व वाढीव आणि माझ्याकडे वळून माझे सांत्वन कर.
Praise Lord. इथं दावीद स्तोत्रकर्ता प्रार्थना करत आहे परमेश्वराकडे की तू माझे महत्व वाढव. तो कुठल्या राजाला म्हणत नाही आहे, तो कुठल्या सरदाराला म्हणत नाही आहे, तो कुठल्या अधिकाऱ्याला म्हणत नाही आहे की तू माझे महत्व वाढव, तर तो परमेश्वराकडे म्हणत आहे की तू माझे महत्व वाढव. Hallelujah,
Hallelujah.
Praise the Lord.
Praise Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
कारण की तुम्हाला उंच करणारा, तुम्हाला तुमचं महत्व वाढवणारा, तुमचं नाव थोर करणारा, महान करणारा परमेश्वर आहे. Hallelujah,
Hallelujah.
Praise the Lord.
Praise Lord.
Hallelujah.
Praise the Lord.
जसं त्यांनी मोशेचं नाव उंच केलं, जसं त्यांनी यहोशवाचं नाव उंच केलं. मोशेचं नाव उंच करण्यासाठी त्यांनी तांबडा समुद्र दुभागला, यहोशवाचं नाव उंच करण्यासाठी त्यांनी यार्दन नदी दुभागली. तसाच इथं दावीद देखील प्रार्थना करत आहे की तू माझे महत्व वाढव, कारण की दाविदाने देखील त्याचा अनुभव घेतला होता. Praise Lord, Hallelujah.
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 Praise the Lord.
दाविदाने देखील परमेश्वराचा अनुभव घेतला होता आणि त्यासाठी दावीद ही प्रार्थना करत आहे की तू माझे महत्व वाढव, कारण की त्याला माहीत आहे की उन्नती ही पूर्वेकडून नाही, पश्चिमेकडून नाही, तर परमेश्वराकडून आहे.
परमेश्वर.
तोच एकाला उंच करतो आणि एकाला खाली करतो.
Amen.
पण प्रियांनो, मला तीन गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहे. या आता वचनाच्या मुख्य भागात आपण आलेलो आहोत की कुठल्या तीन गोष्टी आहेत. ठीक आहे, परमेश्वर तुम्हाला या महिन्यात उंच करणार आहे, तुमचं नाव मोठं करणार आहे, तुमचं महत्व वाढवणार आहे, तुमचं थोरवी वाढवण्यास या महिन्यात 10व्या महिन्यात प्रारंभ करणार आहे. कारण की तुमच्या आयुष्याला ती झिरो जोडण्यात येणार आहे. झिरो म्हणजे एक परमेश्वराची मोठी शक्ती ह्या महिन्यात तुमच्या जीवनाला जोडण्यात येणार आहे, त्यामुळं तुमचं महत्व वाढणार आहे. पण त्यासाठी तीन गोष्टी तुम्हाला देखील करणं गरजेचं आहे. Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
त्यासाठी पहिली गोष्ट पाहूया, याकोबाचे पत्र 4था अध्याय 10वं वचन. तीन गोष्टी आपण पाहूया की त्या तीन गोष्टी करणं आपल्याला गरजेचं आहे की जेणेकरून परमेश्वर आपलं महत्व वाढवेल. याकोबाचे पत्र 4था अध्याय आणि 10वं वचन.
4:10 का?
हा.